मिरजेत सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि खाजा मिरासाहेब यांच्या दर्ग्याच्या सहाशे पन्नासाव्या उरसानिमित्त थोर समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने दिला जाणारा समाजगौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाला आहे त्यामध्ये शिवलिंग छलवादी सुनीता वाघमारे रेश्मा कांबळे रेश्मा इमडे ॲडव्होकेट इर्षाद पालेगार फुलचंद शिंदे महादेव दबडे सदाशिव खाडे नंदकुमार कांबळे राजू वजीर गणेश आवळे तुकाराम बाबा महाराज चेतक उर्फ नानाभाई कांबळे अमोल माने राकेश कांबळे उदय माळी डॉक्टर संदीप कांबळे कृष्णा मेहत्रे सुनील तोरणे नसरुद्दीन नायकवडी आदींचा समावेश आहे अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली प्रसार प्रसारमाध्यमांशी गाडे हे बोलत होते पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संजय भैया सोनवणे उपस्थित राहणार आहेत तर सन्मान्य उपस्थिती म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आमदार इद्रिशभाई नायकोडे जन स्वराज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुमित दादा कदम माजी नगरसेवक गणेश माळी आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष श्वेत भैया कांबळे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे हे उपस्थित राहणार आहेत तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार कांबळे सर कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप हे करणार आहेत पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे यंदा चौदावे वर्ष आहे सदर कार्यक्रम शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी होणार आहे अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख कुमार मेजर कांबळे अरविंद कांबले बकश बेपारी शंकर परदेशी शाहबुद्दीन शेख गौतम कंबड़े प्रकाश कंबड़े जयसिंह साणुंखे महबूब शेख अकबर सैय्यद बबन हलगुरे मिलिंद मिटकरी स्वप्निल दंडिनवार संजय कंबड़े दिलावर बुजुर्ग सुरेश कंबड़े आनंद माने रियाज शेख सागर खाड़े सुभाष दबड़े आ इब्राहिम शेख या पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले आहे भारतीय प्रजासत्ता दिनानिमित्त व मिरजेचे ग्रामदैवत खाजा शमना मेरा यांच्या सहाशे पन्नास वर्षानिमित्त महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समाज गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या वीस समाज सुधारकांना पक्षाच्या वतीनं पुरस्कार देण्यात येणार आहे तरी हा पुरस्कार शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी वाजता होणार आहे सदर कार्यक्रमास का महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे हे उपस्थित राहणार आहेत तसेच आपल्या विधान परिषदे सदस्य दिस दिस आमदार इद्रिशबाई नायकोडी तसेच जन स्वराज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम तसेच आरपीआय युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत भैया कांबळे माजी नगरसेवक गणेश माळी तसेच सोलापूर जिल्हाध्यक्ष जाधव तसेच महाराष्ट्र रिपब्लिक का उपस्थित राहणार आहे तर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून विजय कुमार कांबळेसर हे करणार आहेत तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप करणार आहेत हे पक्षाचं पुरस्काराचं चौदावं वर्ष आहे यंदाचा पुरस्कार चा, हा प्रबोधन ठाकरे केशव सीताराम ठाकरे यांच्या नावाने दिला जाणार आहे तसेच या कार्यक्रमाचे का पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफभाई शेख असून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय पारदर्शक व देखणं संयोजन केलं आहे तरी या कार्यक्रमाला का मिरजेतील तमाम नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची का शोभा वाढवावी असे मी आवाहन जिल्हा जिल्हाध्यक्ष नात्याने करीत आहोत